आजच्या या PYQ मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि PYQ आहे बघा Limits या chapter आधारित. आणि याच्यामध्ये बघा आपल्याला काय विचारले गेलेले, तर या ठिकाणी बघा आपल्याला काय दिलेलं आहे, if f of a is equals to 2, f dash a is equals to 1, g of a is equals to -1, g dash of a is equals to 2, then आपल्याला बघा काय विचारलं, x approaches to a. आणि या ठिकाणी बघा आपल्याला हा फंक्शन दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपण काय करणार की एक्सच्या जागी या ठिकाणी पुट करणार ए व्हॅल्यू. तर या ठिकाणी बघा काय होणार आहे, g of a f of a minus g of a f of a divided by a minus a. तर या ठिकाणी जर आपण बघत नसाल तर न्यूमरेटरमध्ये बघा त्याच टर्ममधून ती टर्म काय होत आहे मायनस सेम डिनोमिनेटरमध्ये, म्हणजे हे कोणत्या फॉर्ममध्ये येत आहे, 0 बाय 0 इनडिटर्मिनंट फॉर्ममध्ये येत आहे. तर सेम प्रॉब्लेम जर इन्फिनिटी बाय इन्फिनिटीमध्ये येत असेल तर त्या ठिकाणी आपण कोणता रूल लावू शकतो, एल हॉपिटल रूल. तर या ठिकाणी बघा आपण एल हॉस्पिटल रूल्स त्याला वाचत नाही, काय वाचतो त्याला एल हॉपिटल रूल, कारण की याच्यामध्ये यस आणि यस काय असतो, सायलेंट असतो. तर त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला, सिम्पली न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरमध्ये काय घ्यायचा, त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायची त्या ठिकाणी Limits अप्लाय करायची. तर या ठिकाणी बघा आपण सुरुवातीला काय करणार, न्यूमरेटरमध्ये काय करणार, त्याचा डेरिव्हेटिव्ह घेणार. तर या ठिकाणी बघा काय येणार, limit x tends to a, g of एक्सचा derivative या ठिकाणी काय येणार, जी डॅश एक्स, आणि ह्या फंक्शन काय कॉन्स्टंट, म्हणून या ठिकाणी काय येणार एफ ऑफ ए मायनस या ठिकाणी काय येणार जी ऑफ ए काय त्या ठिकाणी कॉन्स्टंट, आणि याचा डेरिव्हेटिव्ह काय येणार एफ डॅश एक्स. आणि या ठिकाणी बघा डिनॉमिनेटरमध्ये एक्सचा डेरिव्हेटिव्ह त्या ठिकाणी काय येणार 1. आता या ठिकाणी आपण काय करू शकतो, लिमिट अप्लाय करू शकतो. तर या ठिकाणी बघा काय होणार, g dash of a f of a minus g of a आणि या ठिकाणी काय येणार एफ डॅश ए. आता सिम्पली आपण काय करणार, या व्हॅल्यू पुट करणार. तर या ठिकाणी बघा जी डॅश ऑफ ए ची व्हॅल्यू या ठिकाणी 2, एफ ऑफ ए ची या ठिकाणी व्हॅल्यू आहे 2 मायनस जी ऑफ ए ची व्हॅल्यू त्या ठिकाणी बघा काय आहे -1 आणि एफ डॅश ए ची व्हॅल्यू त्या ठिकाणी किती आहे 1. तर या ठिकाणी बघा 2 इंटू 2 किती होणार 4 आणि मायनस इंटू मायनस काय होणार त्या ठिकाणी प्लस 1 इंटू 1 त्या ठिकाणी काय मिळणार आपल्याला 1 आणि 4 प्लस 1 या ठिकाणी काय मिळालं आपल्याला 5. तर या ठिकाणी ऑप्शन नंबर आपलं कोणतं आलं असतं, ऑप्शन बी काय आलं असतं, करेक्ट आलं असतं. धन्यवाद.